नमस्कार मित्रांनो, आज आपण शास्त्र आणि विज्ञान यातील फरक समजून घेणार आहोत. शास्त्र म्हणजे काय हे आपण सर्वप्रथम पाहूया. शास्त्र म्हणजे जे आपल्याला शिकवते, समजवते आणि योग्य मार्ग दाखवते त्याला आपण शास्त्र म्हणतो. शास्त्र हा मूळ संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ असा की नियमबद्ध पद्धतीने मांडले गेलेले ज्ञान म्हणजे शास्त्र. एखाद्या विषयाचे सविस्तर व परंपरेने सांगितलेले प्रमाणित असे ज्ञान व कार्यप्रणाली म्हणजे शास्त्र. शास्त्रामध्ये जसे वास्तुशास्त्र असेल, नाट्यशास्त्र असेल, मानसशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल असे विषय येतात. यामध्ये अनुभव, परंपरा, नियम, विचार पद्धती, कृती यांचा संगम असतो, जे मनुष्याला सत्य व योग्य मार्ग दाखवण्याचे काम करत असतात. जुन्या काळातील लोकांनी त्यांच्यासाठी बनवलेली ही एक प्रकारची कार्यप्रणाली किंवा सुव्यवस्था होती, जी नैसर्गिकदृष्ट्या विचार करून निर्माण केलेली होती. यात योग्य वेळी योग्य कृती कशी करायची यावरती जास्तीत जास्त भर दिला होता. उदाहरणार्थ, जर एखाद्याला घर बांधायचे असेल तर नैसर्गिक संसाधनांचा वापर करायचा कसा, माती कुठून आणायची, लाकूड कुठून आणायचे, इतर विटा कशा बनवायच्या, या सर्व गोष्टींचा आढावा घेऊनच त्या पद्धतीची कार्यप्रणाली यावेळी बनवली गेली होती. वास्तुशास्त्र हे संपूर्णतः निसर्गावरती आधारित आहे. वास्तुशास्त्र हे नैसर्गिक साधन संसाधनांचा योग्य वापर कसा करायचा व पर्यावरणाशी नाते कसे निर्माण करायचे, आपण सुयोग्य जीवन कसे जगू शकतो हे वास्तुशास्त्र आपल्याला सांगते. विज्ञान म्हणजे काय? विज्ञान म्हणजे विस्तृत असे ज्ञान. हे ज्ञान निरीक्षण, प्रयोग, तुलना, पुरावा यांवर आधारित असते. यावर निष्कर्ष काढून हे ज्ञान ठरवले जाते. संशोधनावरती हे आधारित असते, त्यामुळे यात सतत बदल घडू शकतात. उदाहरणार्थ भौतिकशास्त्र असेल, रसायनशास्त्र असेल, जीवनशास्त्र असेल इत्यादी यांचा विज्ञानामध्ये समावेश होतो. विज्ञानात सतत संशोधन हे सुरू असते. सखोल व सत्यावर आधारित ज्ञान हे विज्ञान सिद्ध करत असतं. अर्थात विज्ञान म्हणजे विस्तृत असे ज्ञान जे निरीक्षण, पुरावा, प्रयोग, तुलना यांवर आधारित असते. शास्त्र हे देखील एक प्रकारचे जुन्या काळातील विज्ञानच होते, कारण त्यामागे त्याचा चांगला हेतू होता, पण त्यात आज खूप भेसळ केली गेली आहे. जेव्हा शास्त्रातील अनुभवांमागील हेतू वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध केला जातो, त्यामागील फायदे लक्षात घेतले जातात आणि त्यामागील सत्य हे शोधून काढले जाते व त्याचा वापर जनहितासाठी, समाज कल्याणासाठी केला जातो त्यावेळेस जुन्या काळातील शास्त्र हे विज्ञानच होते. कारण की जुन्या काळातील शास्त्र हे लोकांनी वैज्ञानिक दृष्ट्या, खगोलशास्त्रीय दृष्ट्या, नैसर्गिक दृष्ट्या, हवामानाच्या दृष्ट्या बनवले गेलेले होते, जेणेकरून त्या काळातील राहणाऱ्या व्यक्तींना सुयोग्य पद्धतीने शेती करता येईल, सुयोग्य पद्धतीने घर बांधता येतील, सुयोग्य पद्धतीने हत्यारं निर्माण करता येतील. इतर पद्धतीच्या अशा सर्व गोष्टींमध्ये त्यांनी महारत हासिल करण्यासाठी जी वैज्ञानिक पद्धत निर्माण केली तिला आपण शास्त्र असे म्हणू शकतो. परंतु आजच्या काळामध्ये शास्त्राच्या नावाखाली भरमसाठ पद्धतीची भेसळ केली जात आहे. वास्तुशास्त्राच्या नावाखाली सुद्धा बऱ्याचशा गोष्टी ह्या मिश्रित करून विविध प्रकारच्या गोष्टी निर्माण करून आज लोकांची फसवणूक केली जात आहे. शास्त्राच्या नावाखाली विविध मान्यता व इतर काही गोष्टी या मिश्रित केल्या गेल्या आहेत व सत्य वास्तुशास्त्र अर्थात ते शास्त्र त्यामध्ये भेसळ करून आज एक चुकीच्या पद्धतीचे शास्त्र तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न आज विविध प्रकारचे लोक करत आहे. कारण की शास्त्र हे निसर्गदृष्टी सर्व लोकांना फायदा होईल अशा दृष्टीने बनवलेले आहे. परंतु सत्य लपवण्यासाठी लोकांपर्यंत एखादी चांगली गोष्ट पोचू नये यासाठी आज शास्त्रामध्ये भेसळ करून विविध प्रकारच्या गोष्टी या लोकांपुढे मांडल्या गेलेल्या आहेत व आज लोक त्या चुकीच्या गोष्टीलाच शास्त्र समजून त्याचा वापर करत आहे व एक प्रकारे स्वतःचीच हानी करून घेत आहेत. स्वतःच्या फायद्यासाठी कुणीतरी दुसऱ्याचा तोटा या ठिकाणी करत आहे. वास्तुशास्त्र हे एक निसर्गावर आधारित शास्त्र आहे व त्यामागील वैज्ञानिक पुरावे देखील आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर वास्तुशास्त्र हे निसर्गाच्या दृष्टीने आपण सुयोग्य पद्धतीने जीवन कसे जगू शकतो, सुखी समृद्ध व संपन्न पद्धतीने आपण कसे राहू शकतो, वातावरणाशी एकरूप होऊन आपण निरोगी पद्धतीचे जीवन कसे जगू शकतो, अन्न, वस्त्र व निवारा या तीनही गोष्टींचा आपण सुयोग्य पद्धतीने कसा वापर करू शकतो हे वास्तुशास्त्र आपल्याला शिकवते. वास्तुशास्त्र कोणत्याही पद्धतीची लालच मनामध्ये निर्माण करत नाही. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये निरंतर पद्धतीची स्थिरता कशी निर्माण करता येईल हे वास्तुशास्त्र आपल्याला शिकवते. कृपया वास्तुशास्त्राच्या नावाखाली जे व्यक्ती लालच पसरवत आहेत, एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये हीन भावना निर्माण करत आहेत, एक लालची भावना निर्माण करत आहेत, कृपया अशा व्यक्तींपासून सावध राहा. कोणत्याही प्रकारच्या वस्तू ज्या वास्तुशास्त्राच्या नावाखाली विकल्या जात आहेत त्यांच्यापासूनही सावध राहा. वास्तुशास्त्राच्या नावाखाली होत असलेल्या कोणत्याही पद्धतीच्या विविध वस्तूंचा वापर टाळा, कारण वास्तुशास्त्र हे निसर्गाबरोबर एकरूप राहून कसे जगायचे हे आपल्याला शिकवते व या पद्धतीच्या वस्तू विकून चुकीच्या पद्धतीचे वास्तुशास्त्र तुमच्यापर्यंत पोहोचवले जात आहे. कृपया अशा चुकीच्या व्यक्तींपासून सावध राहा. वास्तुशास्त्रामागील सत्य हेतू व सत्य ज्ञान तुमच्यापासून लपवले जात आहे. वास्तुशास्त्राच्या नावाखाली आज भरमसाठ पद्धतीने चुकीच्या वस्तू बाजारामध्ये विकल्या जात आहेत व एक प्रकारे वास्तुशास्त्राचे, निसर्गशास्त्राचे एक प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारीकरण केले गेलेले आहे. कृपया अशा व्यापाऱ्यांपासून सावध राहा व तुम्ही सुखी समृद्ध जीवन कसे जगू शकता, नैसर्गिकदृष्ट्या आपण आनंदी कसे राहू शकतो, या सर्व गोष्टींसाठी वास्तुशास्त्र आहे. या गोष्टींकडे लक्ष देऊन त्या पद्धतीनेच घरे बांधा. वास्तुशास्त्रामागील वैज्ञानिक दृष्टिकोन समजून घ्या व असत्य ज्ञान जे तुमच्यापर्यंत आज वास्तुशास्त्राच्या नावाखाली पसरवले जात आहे अशा असत्य ज्ञानापासून सावध राहा. कारण वास्तुशास्त्र हे निसर्गाबरोबर एकरूप राहून सुखी समृद्ध संपन्न जीवन कसे जगायचे हे आपल्याला शिकवते. परंतु चुकीचे वास्तुशास्त्र हे विविध प्रकारचे वस्तू, प्रॉडक्ट खरेदी करा, सुख समृद्धीची लालच तुमच्या मनामध्ये निर्माण करून तुम्हाला एक प्रकारे वस्तू विकल्या जातात अशा पद्धतीचे आहे. या इतर वेगवेगळ्या पद्धतीच्या कोणत्याही वास्तुतज्ञापासून सावध राहा व निसर्ग समृद्ध संपन्न असे घर निर्माण करा. धन्यवाद. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व पुढील तुमच्या नातेवाईकांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. धन्यवाद.